संस्काराला आयएसआय आणि पाकिस्तानी पोलीस हजर आहेत. दहशतवादी याकूब मुघलच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावण्यात आलेली आहे. याकूब बिलाल दहशतवादी छावणीचा प्रमुख होता. पाकिस्तानमधील बिलाल दहशतवादी छावणीचा प्रमुख होता. तर दहशतवादी याकूब मुघल याच्या अंत्यसंस्काराच्या वेळी पाकिस्तान आयएसआय आणि पाकिस्तान पोलीस उपस्थित आहेत. आपण पाहिलं की आज मध्यरात्री खरं तर भारतानं पाकिस्तानवर एअर स्ट्राईक केलं आणि त्यामध्ये दहशतवाद्यांचा खात्मा केलेला आहे. त्याचबरोबर 9 तळ उद्ध्वस्त करण्यात आलेली आहेत. त्यानंतर आपण पाहतोय पाकिस्तानच्या कुरघोड्या काही संपत नाहीयेत, कुरापती काही संपत नाहीये. वारंवार पाकिस्ताननं म्हटलंय की दहशतवादाचा आणि आमचा संबंध नाहीये. जेव्हा जेव्हा भारतावर दहशतवादी हल्ला करण्यात आलेला आहे पाकिस्तानने आपली जबाबदारी फेटाळली आहे. मात्र त्यांच्या कृतीतून आता हे निष्पन्न झालेलं आहे की पाकिस्तान दहशतवाद पोचतोय. दहशतवादाच्या अंत्यसंस्काराला आयएसआय आणि पाकिस्तानी पोलीस हजर आहेत. दहशतवादी याकूब मुघलच्या अंत्यसंस्काराला हजेरी लावण्यात आलेली आहे. याकूब बिलाल दहशतवादी छावणीचा प्रमुख होता आणि आता दहशतवादी हल्ल्यात त्याचा समावेश असल्याची शक्यता वर्तवण्यात येते. आणि त्याचबरोबर आता जो भारतानं पाकिस्तानवर हल्ला केला त्यात त्याचा मृत्यू झालाय.